टिकडे होताना दिसते तुम्ही गिरीश महाजनांच्या संपत्तीवरती प्रश्न उपस्थित केलेला होता की कशा पद्धतीमध्ये एवढी संपत्ती गोळा झाली त्यांनी आपल्यावरती आरोप केलेत की -के गाडी आपण रॉकेल टाकून गाडी चालवत होता एवढी संपत्ती कुठून झाली आपल्याकडे गिरीश महाजन जे काही प्रश्न विचारतात त्याची माहिती त्यांना नसते तर मुळामध्ये रॉकेट टाकून चालवण्याची वेळ माझ्यावर आलीच नाही कारण माझे काही वडील शिक्षक नव्हते किंवा पेन्शनवर मी जगत नव्हतो मी मुळामध्ये एकोणीसशे चौसष्टला आमचे पाचशेचे पाचशे भाऊ संभाजीनगरला शिकायला होतो सत्तर साली मी मुंबईला ग्रॅज्युएशनसाठी शिकायला गेलो त्याच्यानंतर मी नागपूर विद्यापीठामध्ये डिग्री घेतली डिग्री घेण्यासाठी गेलो मग त्या चौसष्ट साली आमची क्षमता एवढी होती पाच मुलांना शिकवण्याची माझ्या वडिलांची तर मला राखील टाकायची काय गरज होती त्यावेळेस ह्याच्या वडिलांना साठ सत्तर रुपये महिना महिन्याचा पगार असेल चौसष्ट साली म्हणजे जवळजवळ छत्तीस आणि पंचवीस वी बावन्न वर्षापूर्वीची गोष्ट आहे एकशे अष्ट वर्षापूर्वीची तेव्हा आम्ही शिकायला होतो याच्यावरूनच आमची परिस्थिती तुमच्या लक्षात येतोय की रकेलमध्ये डक्काची गडे नव्हती मी एच डी गाडी जोशी कंपनी म्हणून जळगावला होती त्यांच्याकडनं त्या काळात ज्यावेळेस सोनं एकशे ऐंशी रुपयाचं बारा ग्रॅम मिळत होतं त्या काळात साठ हजार सात हजार आठशेला नवी कोरी एच डी मिळाली होती त्यावेळेस ते सर्वात महागडी गाडी म्हणून ओळखली ज्या माणसाजवळ एवढी महागडी गाडी घेऊन यायची त्याचं पेट्रोल टाकण्याची क्षमता नसेल असं मला वाटतं म्हणजे काहीतरी टिंगलटवडी करण्याच्या दृष्टीनं तर बोलायचं उलट माझा प्रश्न असा आहे की जे आहे ठीक आहे जो आहे नाथाभो तो असा आहे माझ्या प्रॉपर्टीची चौकशी आतापर्यंत पाच वेळा झालेली आहे दोन वेळा इन्कम टॅक्सने केली आपल्या एक हा दो, दोन वेळा इन्कम टॅक्सने केली दोन वेळा अँटी करप्शन एक पुण्याचं आणि दुसरं नाशिकचं ह्यांनी केली आणि एक वेळी इडीने केली सगळं दफ्तर चेक केलं सगळं घर चेक केलं सगळे गोठे चेक केलं काय मिळालं आत्ता माझी एक विनंती आहे की माझे पाच वेळा चौकशी झाली तर गिरीश महाजनाने कबूल करू की माझी ओपन चौकशी करा ज्याला सांगायचं ज्याला द्यायचं ते द्या मी माझ्या ह मेहनतीनं कष्टानं पैसे कमवलेत हो तुम्ही कसे बोगस पैसे कमवले हो याचे उदाहरण मी अनेक देऊ शकेल बी एच आरच्या प्रॉपर्ट्या कशा कमी दलावांवर घेतल्या कुणा कुणाकुणाच्या नावावर घेतल्या ह्याची पण माहिती माझ्याकडे पूर्णपणे आहे आत्ता अगदी शहापूरला शहापूरची तर ता ताजी घटना आहे शहापूरला एक छोट्या धरणाचं काम होतं ज्याचं भूमिपूजन मी नव्याण्णवला केलं होतं त्यावेळेस माहिती होतं की इथं धरण होत आहे म्हणून त्या धरणा क्षेत्रामध्ये जयरीश महाजनाने त्यानंतरच्या कालखंडामध्ये दोन हेक्टर जमीन विकत घेतली एका सोनार नावाच्या माणसाकडनं ते दोन एकर हेक्टर जमीन विकत घेऊन त्याच्यावर आंबे लिंबू वगैरे लावल्याचं दाखवलं प्रत्यक्ष इतके आंबे लिंबू त्याच्यामध्ये लागतात की लागतात हा संशोधनाचा विषय आहे पण ते दाखवलं आणि त्या जमिनीचे मग पाचपट रक्कम म्हणजे त्या ठिकाणी पहिल्यांदा साडेपाच कोटी नंतर साडेनऊ कोटी अपिलामध्ये पंधरा साडेचौदा कोटी हे त्याच्यामधून घेतले मग आता एवढी मागणी दोन हेक्टर जमिनीची किंमत साडे चौदा रुपयेपर्यंत कोटीपर्यंत त्यांची जाऊ शकते आणि दुसऱ्याची जमीन घ्यायची त्याच्यामधून आपण मंत्री आहोत किंवा आमदार आहोत त्याचा दुरुपयोग करायचा आणि त्याच्या माध्यमातून असे पैसे काढायचे असे कितीतरी उद्योग दाखवता येईल जामनेर शहरामधल्या ज्या प्रॉपर्ट्या असेल बी एचआरच्या वगैरे अगदी गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांनी विकत घेतल्या त्या जमिनी गिरीश महाजनांच्या किंवा त्यांच्या विशेष विषयच्या नावावर आहे असं सांगण्यात आलं बरेचसे व्यवहार आहे त्यांच्या खालची जमिनी ज्या ठिकाणी साखर कारखाना आहे तो साखरखाना बुडाला त्याच्या खाली कुणाच्या जमिनी घेतलेल्या आहे कोणी घेतल्या आपल्या ठिकाणी कॉटनच्या संदर्भामध्ये तो कोणता कॉटनचं उद्योग आणणार होते टेक्स्टाईल पार्क पार, त्यासाठीच संभावित त्या जमिनी कुण्या कार्यकर्त्यांना घेऊन ठेवलेल्या आहे ह्यांच्यामधून असे पैसे उभे करायचे प्रॉपर्ट्या उभ्या करायच्या जम मा मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठे बंगले घ्यायचे राज्यपालांच्या राज्यपाल भवनाच्या शेजारी यांचा बंगला आहे म्हणजे भला मोठा कुठून आला आहे वेळ माझी चौकशी झाली पाच वेळा तुमच्या सूचनेनुसार तुम्हीच करायला लावली आता माझ्या सूचनेनुसार एक वेळ तर चौकशी करावं पण तुमची काय पुरावे असतील ते मी द्यायला तयार आहे की कसे आले कसे आले पेन्शनर माणसाकडून एवढ्या मोठ्या कोट्यावधी रकमेची अपेक्षा कशी आली कोणत्या असा काय व्यवसाय आहे गिरीश महाजनांचा माझ्यासारखं शेतीमधून मला काही मिळतील काय काय व्यवसाय परंतु अशाच मार्गानं पैसे कमावायचे उद्योग दुसऱ्याला सांगायचं आहे बरोबर नाही आहे उलट माझा आता असा आरोप हो आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोडा आहे ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर त्याची अंधेरीला नोंद झाली पहिली पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली मग पंधरा दिवस का लागले घटना घडली ती तारीख आणि ज्या वेळेस रजिस्टर झालं साकेनाके पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये ती तारीख बघा बरं तुम्ही पंधरा दिवस वाटा पाहिली का पाहिली कशासाठी पाहिली आणि मग त्याच्यावर जर झालं त्यानंतर तर लगेचच दुसरी दा तक्रार दाखल झाले पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती दुसऱ्या हनी ट्रेपच्या संदर्भामध्ये होती माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचं हनी ट्रॅप वगैरे घडतात तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते वास्तविक संदर्थी मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते मग याच्यामध्ये विलंब काय लागला नंतर लगेचच पुण्याचा ढाला याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे कारण त्याच्याकडे काहीतरी आहे तो म्हणतो आहे मी बटन दाबलं ते हिंदुस्थान दिसेल कोण कोणाचं काय आहे ट्रायडन्ट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे असं तो म्हणतो आहे तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जे पुरावे बाहेर जगावर आहे आले तर आपलं काय म्हणून त्याला छडणं चालू आहे त्याने गुन्हे केले असतील तर त्याचं पाप तो बघेल त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये काही वेगळे विषय त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे मुलींच्या संदर्भात कोणाला सूट नाही आहे पण मग असं काय इतक्या वर्षानंतर नाही यांना त्यांच्याकडनं पुरावे घेऊन आपल्या ताब्यामध्ये घ्यायचे आहे आणि ते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनात यां तुम्हाला वाटतं का मानसिक संतुलन बिघडलं माझं बिघडलं का गिरीचं बिघडलं मी तर स्थिर आहे विधानसभेमध्ये आवाज काढतो अच्छा अच्छे किती डील होऊ शे हे तुम्ही पाहिलं आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा विषय प्रखरपणे मांडताना माझ्या भाषणा आजही यूट्यूबला या अधिवेशनातले आहे मानसिक संतुलन त्याचं बिघडतं की त्याला घा कसो ही शिडी सापडली तर काय होईल मग माझं कसं होईल मी तर अनेक उद्योग राज्य जे आयुष्यभरात केले गिरीश भाऊंची ख्याती फार उत्तम आहे तुम्ही जळगाव शहरामध्ये विचारली किंवा अन्य ठिकाणी चांगल्या आदरांना नाही गे बघित गिरीश भाऊंचं त्याने जर खाली आलेल्या काय म्हणतात त्या कॉमेंट्स त्या कॉमेंट्स जरी वाचल्या तर तुम्ही किती उत्तम दर्जाच्या जनमानसामध्ये लक्षात येईल त्यांची स्किप आली की कॉमेंट वगैरे फक्त बाकी आता बरं बोलूच नका की त्या कॉमेंट्सवरून ठरवा की गिरीश भाऊ किती उत्तम कार्यकर्ता आहे आणि किती चांगलं मत त्या कॉमेंट्समध्ये लोक त्यांच्याविषयी व्यक्त करतात घरी जी छापेमारी झाली त्यामध्ये काही इलेक्ट्रॉनिक डिवायसेस लॅपटॉप आणि ग्रूम पेन ड्राईव्ह हे जप्त करण्यात आले त्यामध्ये काही अश्किल चित्रफिती होत्या काही फोटो होते अशी एक चर्चा आहे आणि या सगळ्यांची जी सूत्रं आहेत ते मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षापर्यंत जाऊन बसलेत अशी एक राजकीय वर्तळामध्ये जोरदार चर्चा आहे काय खरं म्हणजे या हनीमून प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील रामेश्वर नाईक याचंही बऱ्याचदा नाव घेतलं गेलं आणि हनी ट्रॅप काय म्हणतात हनीमन हनी ट्रॅप सॉरी तर त्याचंही नाव घेतलं गेलं आणि या ठिकाणी ज्यावेळेस प्रफुल्ल लोढाचा प्रवेश माननीय मुख्यमंत्र्यांच्या असं उपस्थितीत झाला त्यावेळेस हा रामेश्वर नाईक तिथे उपस्थित होता या रामेश्वर नाईकनेच मला धमकी दिली जीवे मारण्याची असा प्रफुल्ल लोढाने तो पोलीस स्टेशनला अर्ज केला होता मग ज्याने धमकी दिली की तू आमच्या विरुद्ध बोलू नको हे सगळं प्रकरण दाब तेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आहे त्यामुळे या प्रकरणामधून प्रकरणावर दबाव राहण्याची भीती आहे किती समोर येईल मला माहिती नाही पोलिसांनी पेन ड्राईव्ह वगैरे काही पकडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर मंत्री एखादा दिसलात का त्याची दृष्टा होईल अशी मला भीती आहे